ए हब्बो.
ऐ ग.
वाह वाह वाह, क्या बात है, वाह.
Bho bho ही कथा मुंबई आणि पुण्यात घडते. एका पाळीव कुत्र्याने त्याच्या मालकिणीला फाडून काढले आणि ह्या कुत्र्याला ॲनिमल हॉस्पिटलमध्ये वेटने त्याचं परीक्षण केल्यानंतर हे डिसाईड केलं की ह्यानेच हे काम केलं आणि त्याची मानसिक स्थिती व्यवस्थित नव्हती, त्यामुळे त्यांनी हे काम केलं आहे. या फिल्ममध्ये prashant damale जे आहेत त्यांनी व्यंकटेश भोंडे हे कॅरेक्टर केलेलं आहे. भोभोमध्ये ह्या कुत्र्याला जे काही म्हणायचं आहे किंवा असे असंख्य भटके कुत्रे आहेत त्याच्याबद्दल बरेच गैरसमज आहेत आणि त्यांना पण बऱ्याच गोष्टी लोकांना सांगायच्या आहेत.
पण बऱ्याच वर्षांनी चित्रपट करत असल्यामुळे मलाही ह्या चित्रपटाचं खूप कौतुक आहे आणि मला खात्री आहे हा चित्रपट उत्तम झालेला आहे आणि तुम्हालाही आणि प्रेक्षकांनाही 100% आवडेल.
असा सिनेमा कुठल्याच भाषेत कधीच बनलेला नाही या विषयावरती. असं प्राण्याला हे करून, म्हणजे ते दालमेशियनवरती वगैरे सिनेमे झाले ठीक आहे, परंतु प्राण्याला एक खुनी ठेवून त्याच्यावरती असं हे करून असा चित्रपट कधी झालाच नाही.
फक्त कुत्र्याभोवती नाही, film आहे ती व्यंकटेश भोंडे या कॅरेक्टरवरती आहे. त्यालासुद्धा त्याच्या म्हणजे आपण नवरा बायकोचे खटके बघतो पण त्याची कारणं वेगळी असतील, पण ह्याच्यामध्ये कारण म्हणजे ते लोकांना मांजरी आडवी जातात, आम्हाला कुत्री, असं अश्विनीचं वाक्य आहे. म्हणजे त्याच्यावरून त्यांच्यात काय खटके उडत असतील आणि त्यांची जी एक गंमत आहे त्यांची.
या चित्रपटाची गंमत हीच आहे की भोंडे हा गोड बोलून समोरच्याची विकेट काढतो. हा चित्रपट स्वीकारला का असं जर आपण विचारलं तर मी असं सांगेन की पहिल्या सेटिंगमध्ये हा बऱ्याच वर्षांनी भेटलेला मला डायरेक्टर रायटर आहे की ज्याची बाइंडेड स्क्रिप्ट रेडी होती आणि नुसती रेडी नव्हती तर शॉर्ट डिव्हिजन सकट रेडी होती. त्यामुळे स्क्रिप्ट वाचायच्या आधी मला एक असा कॉन्फिडन्स आला की बाबा ह्याचा अभ्यास झालेला आहे. त्या दृष्टीने bho bho हा चित्रपट माझ्या कारकिर्दीतला एक वेगळा आणि अतिशय महत्त्वाचा चित्रपट आहे, कारण शेड्स खूप आहेत आणि कुठलीही हेल्प न घेता, कुठल्याही गोष्टीची हेल्प न घेता हा कॅरेक्टर रंगवायचं होतं. त्यामुळे हा जर चित्रपट केला नसता, म्हणजे सुरुवातीला मी साशंक होतो, पण पहिला दिवस गेल्यानंतर I was stable आणि काय करायचं हे कळलं. आणि आज जेव्हा चित्रपट बघितला मी तेव्हा मला असं वाटलं की I did a correct thing आणि हा चित्रपट केला नसता तर मी खूप काही गमावलं असतं ॲज ए आर्टिस्ट म्हणून, असं मला खूप मनापासून वाटलं.
या चित्रपटात मी विनायक हा एक मानसोपचार कॉलेजमध्ये शिकवणाऱ्या प्रोफेसरची भूमिका करतो. मला असं वाटतं marathi चित्रपट सध्याच्या काळात खूप चांगल्या पद्धतीने बदलतो आहे आणि हे बदल घडवणारे जे काही दिग्दर्शक आपल्याबरोबर आहेत त्याच्यातला भारत एक आहे. त्या फिल्ममध्ये ती जी गाडीच्या पाठीमागे धावत येणारी कुत्री असतात, तर आपण त्यांच्यावरती खूप चिडतो, कधी कधी घाबरतो, कधी त्यांना दगड मारतो. तर त्याच्यामध्ये एक फार सुंदर वाक्य प्रशांतच्या तोंडी आहे. तो म्हणतो की त्यांचंही कोणीतरी नातेवाईक, कुत्र्यांचे आई वडील, भाऊ बहीण कधीतरी कुठल्या तरी गाडीखाली गेले असतील आणि म्हणून ते गाडीच्या पाठीमागे भुंका देत असतील. मला असं वाटलं की उपेक्षित घटकांबद्दल इतका प्रामाणिकपणे विचार करणारा हा चित्रपट आहे आणि म्हणून तुम्हाला करावा असं वाटलं.